ठीक आहे ना, लय घाण किस्सा झालाय. तर सकाळी 7 वाजता लग्नाला जायचं होतं, आम्ही उठलोय 11:30 वाजता.
तर सकाळी 6:30ला जेव्हा नवरदेवाची मिरवणूक निघली असन तेव्हा आम्ही झोपत असन. त्याच्या वाक्य देवदेव करून नवरदेव 7 वाजता कार्यालयात पोचला असन तेव्हा तर आम्ही साखर झोपत असन. आणि आता तुम्हाला पण प्रश्न पडला असन की एवढ्या सकाळ सकाळ कुठं लग्न असतंय का? तर असतंय बाबा, आजकाल लोक आहे ना वैदिक पद्धतीने लग्न करतात आणि लग्न आहे ना असेच सकाळची एकदम टाइमावर लागतात. पण त्याच्यामुळे ना एक फॉल्ट होतोय की सकाळ सकाळ अर्ध वराड झोपतच असतंय आणि उरलेलं वराड घरी झोपलेलंच असतंय. जसं की आम्ही झोपलेलो होतो म्हणूनच आहे ना हे तर लग्न सकाळचं असतंयच, त्याच्याच बरोबर रातचं पण लग्न असतंय. पण हे आहे ना सकाळचंच लग्न आमच्याकडून हुकलं काय मुळे होतं तर ह्याच्याच हळदीमुळे. ह्याच्या हळदीवरून घरी जायला आम्हाला वाजलं किती होतं माहितीये का?
टाइम किती झाला?
2:54.
2:54 म्हणजे रातच्या 3 वाजता आम्ही रूमवरती पोहोचलो होतो. आणि तुम्हाला काय वाटलं 3ला रूमवर पोहोचलो मग आम्ही 3ला झोपण होय? नाही, रातच्या 3 वाजता आहे ना विश्ल्याला आठवलं की रातचं दूध प्यायलेलं चांगलं असतंय आणि गडी म्हणला आता दूधच प्यायचं.
तर या रातच्या 2ला किती वाजल्यात आता? तर याला रातच्या 4 वाजता चहा प्यायची तलब झालीत आणि आम्ही चहा करतोय. मी दूध पिणार आहे. अरे मी दूध पिणार आहे बाबा. याच्या घरचे सगळे झोपले म्हणून आम्ही हळूहळू बोलतोय. नात करते का? अरे दूध बघा किती उरले, किती ते दूध एक प्याला तरी येईल का? मला लागते कप्पर.
तर आम्ही ना आत्ता आमच्या पण घरी राहिल नाही, आम्ही राहिलाय मित्राच्या घरी. मित्राच्या घरातली सगळी झोपल्यात आणि आम्ही रातच्या 4 वाजता दूध गरम करतोय.
तर याला दूध पिवण्याचं पोट नाही भरलं म्हणून आता मॅगी करायची. बरोबर, तुम्ही नाही खायची, मी खाणार आहे महाबल.
तर आता विसल्याच्या पोटातलं कावळं वरडायला लागले आणि त्याला आता मॅगी खायची आणि त्याच्या कावळ्यांचा आवाज ऐकून मग आपण कावळं वरडायला लागल्यात, मग काही मॅगी करायच लागतील. तर हा जो आमचा मित्र आहे त्याचं नाव आहे अक्षय. त्यांनी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केलाय, पण त्याचा वापर त्यांनी पण नाही केला कारण की तो आयटीत कामाला आहे. पण त्याच्या त्या कोर्सचा वापर आहे ना आम्ही पहिल्यांदा करणार आहे, कारण की आम्ही आता त्याच्याकडून मॅगी करून घेणार आहे.
पण असं वाटतं की आवाज नाही करायचा, काही ना काही आवाज होतोच. हळू हळू हळू. काटाले का? आता मसाला टाकायचा आहे, मग मॅगी तयार होईल. त्यात 2 मिनिटं लागणार आहे, 15-20 मिनिटं. चल बरं उचल.
तर मॅगी आमची पूर्ण झाली तर रातच्या 4:30 वाजता.
झोप होईन का त्याची? उठवलो, उठू का नको?
आपण उठवायचं.
हे आप्याला उठवायचं का रे?
सकाळी खाऊ घालू आता, काय झालं नाही.
चालते, ते चांगलं झोपायला लागले.
काय पण तुम्ही झोपले मित्रांनो.
चमचे तरी
पाहू शकता तुम्ही, मॅगीचा वास आला, उठली.
आणि मगाशी म्हणले आम्हाला लय झोप आली. ह्यो तर गाड झोपलेला होता. ह्यो तर गाड झोपलेला होता. का बरं बनेल क्वालिटी दिसा ना. तर ही पोर अक्षरशः अर्ध्या पोटाने उपाशी झोपणार होती, पण खाल्लंय.
मग ती अख्खी मॅगी खाल्ली आणि आम्ही झोपलो किती वाजता माहितीये का? 5:30 वाजता.
एक आहे ना लय घाण किस्सा झालाय. तर सकाळी 7 वाजता लग्नाला जायचं होतं, आम्ही उठलोय 11:30 वाजता. विश्ल्या किती वाजता उठलाय?
या झोपून घ्या आता.
लग्न तिकडं लागायचं ना, आम्ही इकडं अजून उरकलं पण नाही. वैदिक लग्न तर लागून गेलं 7 वाजता. सगळे पोरं बिरं कार्यालयात ती आणि आम्ही अजून घरीच आहे. मग आता उरकायचंय आणि 12 वाजेपर्यंत कार्यालयात पोचायचंय. मग त्याला उरकायला सुरुवात करू. तर पोरं अशी बाईल चाळ करतात.
बाय चाल.
मला लावाय दिलं नाही म्हणून मी असं म्हणतोय.
यांनी सुरुवात केली.
मला लावाय नाही दिलं, मी असं म्हणतोय.
टाकू टाकू असे पोरी भेटणार.
तो आणतो. तर ना उरकले, तर खाली जाऊन बघू काय चालले काय नाही ते.
तर खाली पोहे बनवायचं काम चालू आहे.
तर आहे ना पोरी पोरांच्या सगळ्या बराबऱ्या करू शकतात, फक्त ही बराबरी करू शकत नाही. उरकल्या उठल्या उठल्या 15 मिनिटात सगळ्यांचं उरकून झाले, फक्त आता कपडे घालायचे राहिलेत. खाली पोहे बनते म्हणून सगळे थांबल्यात, पोहे खायचे आणि लगेच कार्यालयात जायचंय. तर बाकी सगळे पुढे गेल्यात, आता राहिलो फक्त विशाल, मी आणि आप्या. आम्ही बॅग करायला न्यायला बोलावले. आता फक्त कुर्ता घालायचं आणि जायचं. याच्या आताशी आंघोळ उरकलीत. तर अशा रीत्या उरकून फिरकून झालंय, आता जायचंय. दो भाई दोन होता बाई. आपल्याला म्हणलं तू कुर्ता घालतं, गडी म्हणतो मी कधीच कुर्ता घालत नाही. का रे कुर्ता घालत नाही तू? हा का नाही आवडत कुर्ता तुला?
लग्नात घालशील.
चला आता जाऊ डायरेक्ट कार्यालयात. तर अशारित्या बेकार रे नावाचा एक माणूस इथं आलेला आहे. कुठे आहे त्यो? कुठे आहे त्यो? बेकार रे. ओय, गाड्याने कुर्ता घातलाय बरं का. हाय हाय हाय, जोडीला कोणतरी.
हॅलो.
तर तिथं कार्यालयात नवरदेव परत निघून सगळं झालंय आणि ह्याला फोटो काढायचं पडलंय.
तर मग इथून पुढं काय झालं ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगन. मग त्याला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कुर्ता कसं वाटतंय तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.